खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझे काही पार्सल यायचे राहिलेत म्हणून. फायनली ते पार्सल आलेले आहेत आणि मला इतके स्वस्तात मस्त गोष्टी भेटल्यात ना, म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावे, कारण आता त्यांचे सेलही चालू आहेत, त्याच्यामुळे ना खूप कमी प्राईजमध्ये आपल्याला गोष्टी भेटत आहेत. मी ना पाठीमागे ना त्याच गोष्टी ऑफलाईन घेतल्या होत्या, मला थोड्याशा महाग पडल्या आणि ह्या खूप स्वस्त पडल्या. तर चला वेळ न वाया घालवता तुमच्याबरोबर मी शेअर कर. माझे ना काही पार्सल काल आलेत, काही पार्सल आज आणि काही पार्सल ना 2-3 दिवसामध्ये येणार आहेत. म्हणले जेवढे पार्सल आलेत ना तेवढे ओपन करून बघू, कारण कधी ओपन करेल आणि कधी बघेन असंच होतं मला तर. मग म्हणलं सगळ्यात अगोदर ह्या छोट्या पार्सलपासून सुरुवात करावी. इथे ना छोट्या पार्सलमध्ये काय आलं असेल हीच विचार करत मी ओपन करत होते, कारण फक्त मला एका पार्सलमध्ये काय आहे हेच माहीत होतं. मग ओपन केल्यानंतर ना माझी रिॲक्शन दिसलीच असेल. तर हे मागवलेलं आहे आणि मला खूप स्वस्त भेटलं. मी डीमार्टला ना गेल्या वर्षी 85 रुपयाला एक घेतलेला आहे आणि ऑनलाईन मला त्याच किमतीमध्ये 2 भेटलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता. मला अगोदर वाटलं हे खराब आहे की काय, नंतर ना बघितल्यानंतर ना छानच होतं. तर हे बेसिनमध्ये भांडे वगैरे घासताना लावायचं, त्याच्यामुळे ना पाणी जातं व्यवस्थित आणि कचरा अडकत नाही. जो कचरा आहे ना याच्यामध्ये राहून जातो. त्याच्यानंतर ना दुसरं पार्सल कोणतं ओपन करावं हे समजत नव्हतं. म्हणलं चला जे छोटं आहे ना तेच ओपन करावं. आता याच्यामध्ये काय आहे काहीच आयडिया नव्हती, कारण मी पार्सल घेतलेले आहेत, कोणते डिलिव्हर्ड वगैरे झालेले आहेत ते काहीच बघितलं नव्हतं. म्हणलं वेळ भेटल्यावर ना बसून व्यवस्थित ओपन करता येईल. तर ह्याच्यामध्ये आणखीन काय आहे असं वाटलं मला, पण काहीच नव्हतं. त्याच्यानंतर ना हे व्यवस्थित बॉक्स ओपन करते. आता माहीत नाही असले बॉक्स का देत आहे ते. पहिलं ना बॉक्स वगैरे खूप छान असायचं, पॅकिंग वगैरे, पण आजकाल ना बॉक्स ना हलकेच देतात. आता ह्या ना मी बांगड्या मागवलेल्या आहेत, ज्या हिरव्या बांगड्या असतात ना त्याच्यामध्ये घालण्यासाठी 181 रुपयाला मला ह्या बांगड्या बसलेल्या आहेत. बघा किती स्वस्त आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे. मला खूप पर्सनली याची क्वालिटी आवडली आणि खरंच खूप स्वस्त भेटलेलं आहे. तुम्ही सांगा हे स्वस्त आहे की नाही, तुमच्याकडे कितीला भेटतं? पण आमच्याकडे जरा महागच भेटतं आणि मला ऑनलाईन स्वस्त भेटलेले. म्हटलं चला नेक्स्ट पार्सल. आता हेच लहान होतं म्हणून हेच ओपन मी ना चेक करत होते, मला काय आयडिया येते का नाही, कारण मी कसं करते माहिती आहे का, पार्सल मागवलं ना त्याच्यानंतर ना डिलिव्हर झाल्यावर चेक करते की कोणतं पार्सल वगैरे आलं. पण ह्यावेळेस तसं काहीच केलेलं नाही आहे, कारण खूप जास्त काम होतं म्हणून, आणि आता पारायणची पण सुरुवात करायची आहे म्हणून. तर याच्यामध्ये पण मी बांगड्याच मागवलेल्या आहेत आणि बॉक्स बघा कसले आलेले आहेत. मला ना याचे बॉक्सच नाही आवडले. मला असं वाटतं की बॉक्समुळेच किमती कमी आहेत, कारण बॉक्स व्यवस्थित असला ना तर आपल्याला ठेवताही येतो. तर ह्या बांगड्या आहेत बघा किती सुंदर, असं एक गोट पण घालू शकतो डेली यूजसाठी. आणि हिरव्या बांगड्या वगैरे असल्या ना मागं पुढे छान दिसतं. तसं तर हे लग्नातच घ्यायला पाहिजे होत्या माझ्या बहिणीच्या, पण त्यावेळेस घेतलं नाही.
आणि आत्ता मी मागवलेले आहेत बघा, हे 234 रुपयाला भेटलेले आहेत मला. आणि क्वालिटी वाईज ना खूप खूप छान आहेत, म्हणजे खूपच छान आहेत या बांगड्या, मला खूप जास्त आवडल्या. तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसतात की नाही माहीत नाही, पण असं खूप छान भेटलेलं आहे. आता याच्यामध्ये काय असेल, खूप हलकं फुलकं होतं म्हणून मी विचार करत होते, म्हटलं चला आता ओपन तर करायचंच आहे, म्हणून इथे ना मी ओपन करत आहे. ओपन केल्यानंतर ना मला असं वाटलं की मी जेवढं मागवलं आहे ना तेवढं आलं आहे की नाही की हे, आणि म्हणून म्हणलं एकदा चेक करावं, मोजावं, कारण मला ना हातात घेऊन खूप हलकं वाटत होतं आणि तेवढं आहे की नाही वाटत होतं, म्हणून इथे म्हणलं मोजून तर बघावं, कारण व्हिडिओ पण आपण केलेला आहे, जर तेवढं नाही आलं तर रिटर्न करता येईल. आणि याची खरंच खूप गरज आहे आणि खूप छान आहे यूज करण्यासाठी. आता आपलं टॉयलेट बाथरूम वगैरे असतं ना, आपण म्हणजे जिथं ब्रशने वगैरे निघत नाही, हे घेतलं आणि तिथं घासलं ना सगळं स्वच्छ निघतं. ग्लास वगैरे असला ना पूर्ण आपला असा हात जर जात नसेल तर तिथे पण याने घासलं ना खूप स्वच्छ निघतं. आणि हे 20 आहेत आणि एकदम स्वस्त भेटलेले आहे. बघा तुम्ही 20 किती दिवस पण जाऊ शकतं, 2-3 वर्ष तर सहज जाईल हे आपल्याला, आणि व्यवस्थित ठेवलं ना तर सहज जातं. तर हे मागवलेले आणि हे मला 20 भेटलेले 110ला का 112ला असंच काहीतरी भेटलेलं आहे. त्याच्यानंतर म्हणलं चला हे नेक्स्ट पार्सल ओपन करावं. आता हा बॉक्स आल्यानंतर ना विचार करत होते की मी असं काय मागवलं की अशा पद्धतीने पॅकिंग आलेले आहे. तरी पण म्हणलं चला आता ओपनच करत आहेत तर विचार कशाला करायचा. आणि हे निघत नव्हतं आणि मी ना काहीच कात्री वगैरे घेतली नाही. म्हणलं चला आता मी कधी उठू आणि कसं, खुशू पण झोपलेली आहे, पटपट हे सगळं मला ओपन करायचं असतं खुशू झोपल्यानंतर ना. तर याच्यानंतर ना आणखीन एक बॉक्स होता. आता म्हणलं हे सरप्राईज भेटलं, याच्यामध्ये जर काही नसेल तर काय <laughs> रिटर्न तरी कसं करायचं, म्हणून मनातल्या मनात असं होतं की याच्यामध्ये काहीतरी असावं. मग ते ओपनच करत होते मी, तरी नंतर ना मला लक्षात आलं की हां ही गोष्ट असू शकते. आणि आता ओपन करते. मी विचार करत होते उठून कात्री आणावी का, पण तेवढ्यात निघालं. आणि बघा हे मी मागवलेलं आहे किचनसाठी, जे आपलं किचनमध्ये साबण वगैरे आहे ना याच्यामध्ये ठेवता येतं याच्यासाठी, आणि पसारा वाटत नाही. आणि हे ना मला खूप दिवसापासून मागवायचंच होतं. आता हे मी नंतरनं लावेल. आणि छान आहे, क्वालिटी वगैरे पण छान आहे, सगळं छान आहे. बघा ज्या गोष्टी आपल्या इथं भेटत नाहीत ना त्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन आजकाल भेटायला लागल्या हेच खूप. आणि ही जी गोष्ट मागवलेली आहे ना ही खूप दिवसापासून मला मागवायचीच होती, पण त्यावेळेस ना मी विचार करत होते की जेव्हा मी परफेक्ट होईल ना तेव्हाच ही गोष्ट मागवेल. तर ही आहे साडी आणि ही साडी मला खरंच खूप स्वस्त भेटलेली आहे. आणि ह्या साडीपासून मला बनवायचा होता खुशूसाठी आणि माझ्यासाठी सेम सेम ड्रेस.
माझ्या अंगावरचा जो ड्रेस आहे ना तसाच मला शिवायचा होता. मग मी खूप दिवसापासून ॲड करून ठेवलेली होती, पण म्हणलं जेव्हा मी परफेक्ट होईल ना तेव्हाच मागवता येईल, नाहीतर उगाच माझ्याकडून चुकायचं. पण असं काही नाही, आपण करायला गेलो ना खरंच व्यवस्थित होतं. आणि टाईमही नव्हता तेव्हा, आता थोडासा टाईम आहे, एक दिवस मला कट करायला लागेल आणि दुसरा दिवस शिवायला, आणि टायमानुसार आता मी तुम्हाला ना ओपन करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की कशी साडी आहे आणि खूप स्वस्त भेटली. असा मला कपडा जर घ्यायला गेले असते ना खूप महाग भेटला असता, पण याच्यामध्येच आमच्या दोघींना मी ड्रेस बनवणार आहे सेम. आता बघू कसा बनतो वगैरे, तुमच्याबरोबर शेअरच करणार आहे मी तेव्हा. तर अशा पद्धतीने ही साडी आहे, फक्त मी ड्रेससाठी मागवलेली आहे. तुम्हाला हे मागवायची असेल तर तुम्ही मी कोड देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण वर्क आहे साडीवरती आणि अस्तर आणायचं आहे. बाकी तर साडी छानच आहे आणि रिटर्न वगैरे मी काही करणार नाही, खूप छान आहे, मला आवडली. चला आता आपण बघूया नेक्स्ट पार्सल. तर मी चेक करत होते सगळीकडे व्यवस्थित वगैरे आहे का, म्हणजे कुठं फाटलेली वगैरे आहे का, कारण काही काही वेळेस ना साड्या पण चुकीच्या येतात, फाटलेली येतात आणि meeshoवर ना सारखंच असं होतं. माझ्याबरोबर तर खूप वेळेस झालेलं आहे, पण आता आता होईना झालं, आता मी व्हिडिओ बनवल्यापासून त्यालाही समजत असेल. आता हे मला 250 33 रुपयाला भेटलेले आहे. स्वस्त भेटले की नाही हे कमेंट करा. आता हे पार्सल, आता हे ना खूप गरज असते आपल्या सगळ्यांना किचनमध्ये, कारण तेवढंच आपलं कामही वाचतं. तर त्याच्यासाठी हे मी मागवलेले. कलर वेगळाच मागवला होता पण आला वेगळा, ठीक आहे, पण आपल्या कामाला पडताना बस झालं. इथे ना मी चेक करत होते की कुठून ओपन करता येईल, कारण हे सगळं व्यवस्थितच ओपन करावं लागतं. जर काय याच्यामध्ये डॅमेज वगैरे असेल तर आपल्याला रिटर्न करता येईल, म्हणून मी इथे ना व्यवस्थितच अगोदर ओपन करत असते, बघत असते. आता हे तुम्ही पाहिलं असेल की नाही मला माहीत नाही, पण हे खरंच आपल्या कामासाठी खूप छान आहे आणि किचनमध्ये याचा वापर होतो. आपण जेव्हा चपाती वगैरे बनवतो ना तर त्याच्या खाली किंवा याच्यावरतीही बनवता येते. तुम्हाला जर याच्यावरती बनवायची असेल तर तुम्ही याच्यावरती बनवू शकता. आणि ना हे व्यवस्थित धुताही येतं आपल्याला, धुतल्यानंतरही हे खराब होत नाही खरंच, कारण माझ्या फ्रेंडकडे सेम असंच आहे, तिचंच बघून हे मी मागवलेलं आहे आणि खूप दिवसापासून तिने यूज करते. आता ते किचनवरती असं ठेवायचं, ते म्हणजे सरकत वगैरे काहीच नाही आणि याच्यावरती पोळपाट वगैरे ठेवून जरी केलं ना तरी घाण होत नाही आपलं किचन. तर सगळ्यात जास्त तुम्हाला कोण